तब्बल 14 वर्षांच्या संघर्षपूर्ण पाठपुराव्याला यश येत असून सन 2009मध्ये मीरा भाईंदर वासियांना दाखवलेले स्वप्न पूर्णत्वास येत आहे. या डिसेंबर अखेर दहिसर ते काशीमिरा या मार्गावरती मेट्रो सुरू करण्याचे नियोजन असून मीरा भाईंदर वासियांसाठी हा एक आनंद क्षण असणार आहे, असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. ते दहिसर ते काशीमिरा या मेट्रो मार्गाच्या पाहणी दौऱ्याच्या वेळी बोलत होते. त्यांच्यासोबत महामेट्रोचे अधीक्षक अभियंता आणि त्यांची तज्ज्ञ तंत्रज्ञ, सल्लागार, कंत्राटदार टीम होती. यावेळी बोलताना मंत्री सरनाईक म्हणाले की, सन 2009मध्ये जेव्हा या भागाचा मी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलो, त्यावेळी मी येथील नागरिकांना मेट्रोचं स्वप्न दाखवलं होतं. तत्कालीन प्रस्थापित पुढाकारांनी माझ्या या घोषणेची त्यावेळी खिल्ली उडवली होती. परंतु गेल्या 14 वर्षामध्ये सातत्याने केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश येताना दिसत आहे. सन 2014मध्ये जेव्हा युती सरकार स्थापन झाले, तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नगरविकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्यामुळे दहिसर ते काशीमिरा या मेट्रो प्रकल्पाच्या कामाला गती मिळाली. लवकरच हा मार्ग सुरू झाल्यानंतर मीरा भाईंदरवासीय मेट्रोने अंधेरीपर्यंत जाऊ शकतात. तेथूनच मेट्रो 1चा वापर करून एअरपोर्ट स्थानक 3मधून थेट कुलाब्यापर्यंत देखील जाऊ शकतात. त्यामुळे नवीन वर्षात मीरा भाईंदरवासियांसाठी छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानक, दक्षिण मुंबईतील मंत्रालय, विधानभवन येथे जाण्यासाठी मेट्रोची नेटवर्कद्वारे सुविधा उपलब्ध असणार आहे.